नागपुरात भयंकर निष्काळजीपणा, हुडकेश्वरमध्ये टाईल आणि ग्रेनाईट चढवताना जीवघेणा अपघात. एका एकोणीस वर्षीय तरुणांचा मृत्यू. पिकअपमध्ये गाडीच्या मालकाने सुरक्षेची कोणतीही काळजी न घेतल्यामुळे हा निर्दयी तरुणाला आपला जीव गमवावा लागला. नेमकं घडलं काय, कोण जबाबदार, पाहूया या धक्कादायक घटनेचा संपूर्ण अहवाल.
टाईल्स आणि ग्रेनाईट चढवताना घडला भीषण अपघात. पिकअप गाडी एका बाजूला झुकली आणि वीस ग्रेनाईट पीस अंगावर पडलेत. यात संकेत खडतडकरचा जागीच मृत्यू झालाय, तर जितेंद्र टेकाम गंभीर जखमी झालेत. गाडीचा मालक वैभव सलामे याच्यावर हुडकेश्वर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. नेमकं काय घडलंय? हुडकेश्वराच्या वंशिका टाईल्स आणि ग्रेनाईट सेंटरमध्ये एकोणीस वर्षीय जितेंद्र टेकाम आणि संकेत खडतडकर टाईल्स आणि ग्रेनाईट चढवण्याचे काम करीत होते. तेरा फेब्रुवारी रोजी दुपारी दीड वाजताच्या दरम्यान पिकअप गाडी क्रमांक एम एच चाळीस सी टी सोळा शहात्तर गाडीचा मालक पंचवीस वर्षीय वैभव रतम सलामे त्याने या दोघांना दहा दहा फूट लांबीचे दहा ग्रेनाईट पीस गाडीत चढवायला लावलेत. नेमके घटनास्थळी काय घडलं? शेवटचा ग्रॅनाइट पीस चढवताना गाडी एका बाजूला झुकली आणि संपूर्ण वीस ग्रेनाईट पीस थेट जितेंद्र आणि संकेत यांच्या अंगावर पडलेत. यामध्ये संकेतचा जागीच मृत्यू झालाय, तर जितेंद्र टेकाम हे गंभीर जखमी झालेत. अतिरक्तस्रावामुळे संकेतचा मेडिकल हॉस्पिटलमध्ये मृत्यू झालाय. हा अपघात नव्हे, हा निष्काळजीपणाचा बळी आहे. कामगारांना सुरक्षेचे कोणतेही साधन न दिल्यामुळे निष्पाप तरुणाला जीव गमवावा लागला. या घटनेनंतर पोलीस उपनिरीक्षक नखाते यांनी आरोपी वैभव सलामे यांच्या विरुद्ध कलम एकशे सहा, एकशे पंचवीस अ भारतीय कायद्याखाली गुन्हा दाखल केलाय. तर पुढील तपास पोलीस करत आहेत.
एक निष्काळजी मालक आणि एक निष्पाप जीव आणि एक हृदयद्रावक घटना. आज संकेत खळतकर आपल्या कुटुंबाचा आधार होता, पण केवळ सुरक्षेच्या अभावामुळे त्याने आपला जीव गमावला. या घटनामधून काही शिकायचं की अशाच प्रकारे आणखी निष्पाप कामगारांचे प्राण जात राहणार. दोषीवर कडक कारवाई झाली पाहिजे आणि कामगारांच्या सुरक्षेची जबाबदारी टाळणाऱ्या मालकांना अद्दल घडविली पाहिजे. आम्ही या प्रकरणाचा पाठपुरावा करत राहू. पाहत राहा सिटी न्यूज.